तो ब्रेड जळलाय, खाऊ नको, भाजी करपलीये, अजिबात खायची नाही, कढईतलं जळलेलं खरवडून खायचं तर अजिबात नाही. आई, बायको किंवा घरातील मोठ्या व्यक्तींकडून हे सल्ले तुम्ही अनेक वेळेला ऐकले असतील. जळलेलं खाल्ल्याने कॅन्सर होतो माहित नाही का, असंही तुम्ही नक्की ऐकलं असेल. मी ह्या गोष्टी अनेक वेळेला ऐकल्यात. त्यामुळे विचार केला, खरंच जळलेला टोस्ट किंवा रोस्ट केलेले पोटॅटो म्हणजेच बटाटे यांचा कॅन्सरशी संबंध काय, यावर थोडासा रिसर्च करावा. जाणून घ्या तब्येत पाणीच्या या एपिसोडमध्ये मला काय माहिती मिळाली. कॅन्सर रिसर्च युकेने या विषयावर लोकांना माहिती देण्यासाठी एक आर्टिकल लिहिलंय. या आर्टिकलमध्ये अन्नपदार्थांबाबतचे गैरसमज आणि कॅन्सरचा धोका यावर सविस्तर माहिती देण्यात आली आहे. या तीन महत्त्वाचे मुद्दे सांगण्यात आलेत. कॅन्सर प्रतिबंध करणारा कोणताही अन्नपदार्थ नाही. कॅन्सरसाठी कारणीभूत फारसे अन्नपदार्थ नाहीत. प्रोसेस्ड फूड आणि रेड मीट खाल्ल्यामुळे कॅन्सरचा धोका वाढतो. हेल्दी आणि संतुलित आहारामुळे कॅन्सरचा धोका कमी होतो. तर आपण जाणून घेऊया की खरंच काळा झालेला टोस्ट किंवा करपलेली भाजी हे खरंच कॅन्सरसाठी कारणीभूत आहेत का? कॅन्सर रिसर्च युकेच्या माहितीनुसार टोस्ट, जळलेल्या रूट व्हेजिटेबल्स किंवा रोस्टेड बटाटे यांच्यामध्ये ॲक्रिलामाइड नावाचं केमिकल असतं. या गोष्टी जास्त तापमानावर तापवल्या गेल्यास हे केमिकल बाहेर निघतं. पण जळलेल्या अन्नातील ॲक्रिलामाइड खाल्ल्याने कॅन्सरचा धोका वाढण्याची शक्यता कमी आहे. संशोधनातून जास्त ॲक्रिलामाइड असलेलं अन्न आणि कॅन्सरमध्ये कोणताही संबंध आढळून आलेला नाही. प्राण्यांवर करण्यात आलेल्या संशोधनामध्ये ॲक्रिलामाइडमध्ये कॅन्सर होण्याचे इफेक्ट हे आढळून आले होते. यामध्ये प्राण्यांना खूप ॲक्रिलामाइड देण्यात आलं होतं, पण सामान्य माणसांच्या डाएटमध्ये एवढं ॲक्रिलामाइड नसतं. त्यामुळे हे संशोधन माणसांना कॅन्सरचा धोका होईल यासाठी योग्य नाही. तर वर्ल्ड कॅन्सर रिसर्च फंडच्या माहितीनुसार दोन हजार सतरामध्ये युकेच्या फूड स्टँडर्ड एजन्सीने जास्त स्टार्च असलेले अन्नपदार्थ गोल्डन येलो होईपर्यंत शिजवा, त्यापेक्षा जास्त शिजवू नका अशी शिफारस केली होती. ही शिफारस ॲक्रिलामाइड आणि कॅन्सरबाबत उंदरांवर केलेल्या संशोधनानंतर करण्यात आली होती, पण याचं माणसांवर संशोधन करण्यात आलेलं नाही. मग कॅन्सरला कारणीभूत किंवा ज्याला कार्सिनोजेनिक म्हणतात असे अन्नपदार्थ आहेत का? कार्सिनोजेनिक म्हणजे ज्यामुळे कॅन्सर होण्याची शक्यता आहे. कर्करोग होण्यास कारणीभूत ठरणारे पदार्थ फारसे सिद्ध झालेले नाहीत, पण प्रोसेस केलेलं अन्न किंवा रेड मीट हे जास्त प्रमाणात खाल्ल्यामुळे बॉवेल कॅन्सर होण्याची शक्यता वाढते. त्याचसोबत मद्यपान केल्यामुळेही सात प्रकारच्या कॅन्सरचा धोका वाढतो.
मग पुढचा प्रश्न आहे, अंड खाल्ल्याने कॅन्सर होतो का? अजिबात नाही. अंड खाल्ल्याने कॅन्सर होण्याची शक्यता अजिबात नाहीये. याबाबत फारसं संशोधनही करण्यात आलेलं नाही. तर उपलब्ध संशोधनामध्ये अंड आणि कॅन्सरचा कोणताही संबंध हा दिसून आलेला नाही. मग पुढचा प्रश्न आहे की कॉफीने कॅन्सर होतो का? नाही. कॉफीच्या सेवनामुळे कॅन्सर होत नाही. कॉफी कार्सिनोजेनिक असल्याचा कोणताही पुरावा नाही. काही संशोधनात आढळून आलंय की कॉफी यकृत आणि गर्भाशयाच्या कॅन्सरचा धोका कमी करते. नाही. टीन फूड खाल्ल्यामुळे कॅन्सर होण्याची शक्यता कमी आहे. काही टीनमध्ये बीपीए असतं, यात कॅन्सरला कारणीभूत होणारे घटक असतात असं काही प्राण्यांवर केलेल्या संशोधनामध्ये आढळून आलं. पण माणसांमध्ये यामुळे कॅन्सर होतो याचा पुरावा अजूनही सापडलेला नाही. मग आम्लयुक्त अन्नपदार्थांमुळे कर्करोग होतो का? नाही. ॲसिडिक अन्नामुळे कॅन्सर होत नाही. ॲसिडिक वातावरणात कॅन्सरच्या पेशींची वाढ होते असं काही संशोधनामध्ये आढळून आलंय. त्यामुळे लोकांना याबाबत अधिक चिंता वाटते. पण लोकांना यामुळे कॅन्सर होतो याचा ठोस पुरावा अजूनही मिळालेला नाही.